ते या पंढरीस घडे खळा पाझर रोकडे. ते या पंढरीसी घडे खळा पाझर रोकडे. उठा उठी अभिमान जाय ऐसे स्थळ कोण. उठा उठी अभिमान जाय ऐसे स्थळ कोण. ते या पंढरीसी घडे खळा पाझर रोकडे, खळा पाझर रोकडे. नेत्री अश्रुयाची या धारा, नेत्री अश्रूची या धारा, कोठे रोमांच शरीरा, कोठे रोमांच शरीरा. नेत्री अश्रूंची या धारा, कोठे रोमांच शरीरा. ते या पंढरीस घडे खळा पाझर रोकडे. ते या पंढरीस घडे खळा पाझर रोकडे. तुका म्हणे काला, तुका म्हणे काला, कोठे अभेद देखिला, कोठे अभेद देखिला, कोठे अभेद देखिला. तुका म्हणे काला, कोठे अभेद देखला. ते या पंढरीस घडे खळा पाझर रोकडे. ते या पंढरीस घडे खळा पाझर रोकडे. उठा उठी अभिमान जाय ऐसे स्थळ कोण. नेत्री अश्रूंची या धारा, कोठे रोमांच शरीरा. तुका म्हणे काला, कोठे अभेद देखिला. पंढरपूर हे केवळ एक स्थळ नाही, तर नाश करून भक्ती, प्रेम आणि आत्मानुभव, आत्मज्ञान यांचा साक्षात्कार घडवणारा जिवंत अनुभव आहे. संत तुकाराम महाराजांच्या या अभंगात पंढरी म्हणजे बाह्य तीर्थक्षेत्र नव्हे, तर अंतःकरणातील विठ्ठलानुभवाचे मंदिर आहे, जेथे अभिमान नाहीसा होतो, करुणा वाहते आणि आत्मा ब्रह्माशी एकरूप होतो.
उठा उठी अभिमान जाय ऐसे स्थळ कोण. मनात सतत निर्माण होणारा अभिमान, मी माझं असं अहंकाराचं भाव सहजतेने नष्ट होईल असं पवित्र स्थळ कोठे आहे? ते या पंढरीस घडे. खळा पाझर रोकडे. ते स्थळ म्हणजे पंढरपूरच आहे. येथे पाऊल ठेवताच अहंकार वितळतो आणि कठोर खळ मनाच्या लोकांना प्रेम निर्माण होते. नेत्री अश्रूची या धारा कोठे रोमांच शरीरा. येथे भक्तांच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहतात, शरीरभर रोमांच उभे राहतात. त्या अनिर्वचनीय भक्तिभावाने संपूर्ण अस्तित्व थरथरते. तुका म्हणे काला कोठे अभेद देखिला. संत तुकाराम महाराज म्हणतात, हे जन हो, पंढरीच्या या प्रेममय ठिकाणी जीव आणि ब्रह्म यांचा अभेद प्रत्यक्ष अनुभवाला येतो. जेथे भक्त आणि भगवान यांच्यात भेद उरत नाही, तेथेच पंढरी म्हणजे भक्तीतील ब्रह्मानुभवाचे साक्षात स्थान आहे. रामकृष्ण हरी. जहां क्षण भर में मिटे अभिमान, वह स्थान कहाँ बताओ जान. मन के अहं का ज्वालामुखी बुझता है, केवल पंढरी में प्रेम उमगता. खुलते हैं नेत्र, बहते हैं आंसू, भीगता है तन, पुलकित मन. दुर्जन के हृदय में भी करुणा झरती है, विठ्ठल के नाम से दुनिया तरती है. तुका कहे देखो उस धरा को, तुका कहे देखो उस धरा को, जहां भक्त मिला है ब्रह्म सरीखा जो. भेद न कोई, केवल एकत्व दर्शन, विठ्ठल में लय होता सारा सर्जन. पंढरपुर वह भूमि है जहां मनुष्य का अहंकार गल जाता है, अहंकार गल जाता है. भक्त का हृदय प्रेम और करुणा से भर उठता है. आंसू और रोमांच से देह पुलकित होती है. वहां पहुंचकर जीव और ब्रह्म का भेद मिट जाता है. वही सच्चा पंढरपुर, वही आत्मानुभूति का तीर्थ है. चैनल को लाइक करो, सब्सक्राइब करो, शेयर करो. धन्यवाद.